11वी 12वी झालं तर हे संपल्यानंतर तुम्हाला विद्यापीठाच्या परिसरामध्ये शिकायला येता येऊ शकतं. विद्यापीठाचा परिसर 550 एकराचा आहे. किती?
550.
550 एकर. तुम्हाला जर वेळ भेटला तर गुगलमध्ये बघताना SRTMU विद्यापीठ टाकून बघा, तुम्हाला पूर्ण त्याची मुख्य इमारत, त्यानंतर वेगवेगळे जे संकुल आहेत ते सगळं पाहायला मिळेल. तर आमच्याकडे जसं तुम्हाला मी सांगितलं की BA झालेले जे विद्यार्थी आहेत गावागावातून, ते आमच्याकडे MA करायला येतात. समाजशास्त्रामध्ये MA economics करायला येतात, MA मानसशास्त्र करायला येतात, त्यानंतर MA स्त्री अध्ययन करायला येतात, MA समाजशास्त्र करायला येतात. आणि एक जो महत्त्वाचा व्यावसायिक अभ्यासक्रम आहे तो आहे MSW, त्याला म्हणतात मास्टर ऑफ सोशल वर्क. तर त्याच्यामध्ये बॅचलर पण असतो. तुम्ही 11वी 12वी झाल्यावर BSW Basaveshwar महाविद्यालयाला मिळतं लातूरला. तर बरेच विद्यार्थी 12वी झालं की BSW ला जातात आणि BSW झाले की MSW करतात, बरोबर. तर बऱ्याच लोकांना हा BSW काय आहे, MSW काय आहे माहीतच नसतं. तर बॅचलर ऑफ सोशल वर्क किंवा बॅचलर ऑफ सोशल वेलफेअर असं त्यांना म्हटलं जातं. तर समाज कल्याणासाठी जे काही विविध कार्यालय काम करतात, मग समाज कल्याण कार्यालय आहे, महिला बाल कल्याण कार्यालय आहे, आदिवासी कल्याण कार्यालय आहे, सामाजिक न्याय विभाग आहे. इकडे जे काही पदं असतात ह्या पदावर MSW झालेले जे काही लोक आहेत त्यांना वर्ग 1 वर्ग 2 अधिकारी म्हणून घेतलं जातं. मात्र ते घेताना MPSC ची परीक्षा द्यावी लागते. मात्र त्या जागा MSWच्या विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात. तर असं पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण विद्यापीठ परिसरामध्ये हे BA झाल्यानंतर BComच्या मुली आहेत का? BCom साठी आमच्याकडे विद्यापीठामध्ये व्यवस्थापन आणि वाणिज्यशास्त्र संकुल म्हणतो आम्ही, विभाग म्हणत नाही, संकुल म्हणतो. तर इकडे आमच्याकडे MBA आणि MCom असे दोन अभ्यासक्रम. तर तुम्ही MCom करण्यासाठी तिकडे येऊ शकता, MBA करण्यासाठी तुम्हाला येता येऊ शकता. आणि खूप कमी फी आहे. मुलीच्या हॉस्टेलची व्यवस्था आहे, मुलांच्या हॉस्टेलची व्यवस्था आहे. मागासवर्गीय विद्यार्थी असतील तर त्यांना स्कॉलरशिप मिळते. ग्राउंड आहे खूप मोठं, इंडोर स्टेडियम आहे. सगळ्यात बेस्ट ऑफ the best क्वालिटीच्या फॅसिलिटीज आपल्या विद्यापीठामध्ये दिल्या जातात. आता तुमच्याकडे इथं मला वाटतं सायन्सचे विद्यार्थी नाही, तर सायन्समध्ये आमच्याकडे MSc physics, MSc chemistry, MSc geology, MSc mathematics, त्यानंतर MSc geography, MSc biotechnology, MSc chemistry, industrial chemistry. त्यानंतर आमच्याकडे पुन्हा एक नाट्यशास्त्र विभाग आहे. काही लोकांना कला अवगत असते, त्यांना गाणं म्हणायला आवडते, कोणाला अभिनय करायला आवडतो, अशा विद्यार्थ्यांना MA करता येतं नाट्यशास्त्रामध्ये. नाट्यशास्त्र विभाग आहे आमच्याकडे, तिकडे तुम्हाला ऍडमिशन घेता येईल. काही लोकांना पत्रकार जर व्हायचं असेल तर त्याच्यासाठी MJ master of journalism हा अभ्यासक्रम होतो, तो देखील नांदेडच्या विद्यापीठ परिसरामध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला तिकडे देखील ऍडमिशन घेता येऊ शकतं. त्यानंतर आमच्याकडे MPEd आणि MA, समजा तुम्हाला लेक्चरर व्हायचं असेल एज्युकेशनच्या फील्डमध्ये तर तुम्हाला MPEd व्हावं लागतं, मास्टर ऑफ फिजिकल एज्युकेशन, शारीरिक शिक्षकासाठी. आणि शिक्षणशास्त्रामध्ये जायचं असेल तर MEd करावं लागतं. ते आतापर्यंत 1 वर्षाचं होतं, ते आता 2 वर्षाचं झालं. आणि शासनाच्या वतीने CET घेतल्या जाते आणि CETच्या माध्यमातून तिकडे तुम्हाला प्रवेश दिला जातो. तर मग पोस्ट ग्रॅज्युएशनच्या अशा विविध प्रकारच्या शिक्षणाची संधी आपल्याला नांदेडच्या विद्यापीठामध्ये उपलब्ध आहे. मग सरकारच्या असं लक्षात आलं की सगळ्याच विद्यार्थ्यांना नांदेडला जाता येत नाही. मग सरकारने असं ठरवलं की आमच्या विद्यापीठाला असं ठरवलं की आपणच विद्यार्थ्यांपर्यंत जाऊ, आणि म्हणून मग आम्ही लातूरला उपकेंद्र सुरू केलं. आपल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचं उपकेंद्र लातूरला आहे. किती लोकांना माहीत आहे? लातूरला आहे. आणि जे सगळे अभ्यासक्रम मी तुम्हाला नांदेडला आहेत सांगितलं, ते सगळे अभ्यासक्रम लातूरला देखील उपलब्ध आहेत आणि खूप कमी फी मध्ये तुम्हाला ते सगळं करता येतं. वेगळ्या एखाद्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये जर तुम्ही गेलात पुण्या मुंबईसारख्या, तिकडे खूप जास्त फी असते, 10 लाख, 5 लाख, 2 लाख, 1 लाख. पण